अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आता केंद्रीय मानवाधिकार ही संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात सज्ज झाली आहे. बाल अत्याचार, महिलांवरील अन्याय आणि वृद्धांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी या संस्थेचे नवे कार्यालय आता कुडाळमध्ये सुरू झालंय.
नमस्कार, मी सौ उन्मेषा उमेश दाभोलकर, Maharashtra Vice President, Women Cells, मानव केंद्रीय मानवाधिकार. केंद्रीय मानवाधिकार ही संघटना नॅशनल चेअरमॅन अ, ही संस्था डॉक्टर मिलिंदजी दहिवले यांनी दोन हजार पाच नागपूर येथे सुरुवात केली. I S O मानांकन मिळालेले आहे. अठराशे ब्याऐंशीच्या अंतर्गत रजिस्टर असून रजिस्टर नंबर आहे सातशे एकावन्न. सदर संस्थेच्या अंतर्गत बाल अत्याचार, स्त्री अत्याचार तसेच वृद्ध अत्याचार यांच्या विरुद्ध लढा दिला जातो. कोणी पीडित असेल तर त्यांनी संपर्क साधावा यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपले कार्यालय नव्याने सुरू झालेले आहे. आमचा पत्ता आहे कुडाळ एस टी स्टँड समोर, मेदत्त मेडिकलच्या वरील मजला, अ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, पिन नंबर चारशे सोळा पाचशे वीस. संपर्क आहे seven zero five seven six four zero five three two.